तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपला जो आजचा विषय आहे तो आपण बघितलेला आहे की मुंबई पोलीसचं मेरिट हे मागील कित्येक व्हिडिओ आपले झालेले आहेत की असे त्याच्यामध्ये पूर्णपणे मेरिट सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण आणखीन पण त आपण एकदा सांगत आहे. आणि आज आपला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नवीन पोलीस भरती. आता नवीन पोलीस भरती कधी निघणार आहे याच्या संदर्भात मी तुम्हाला महत्त्वाची अपडेट ही आज आलेली आहे आपल्यापर्यंत. आज तारीख तुम्हाला सांगतो वीस सप्टेंबर या तारखे दिवशी पूर्णपणे महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत आलेला आहे. आणि आज तारीख वीस सप्टेंबर आहे आणि त्या तारखेचा तुम्हाला आज व्हिडिओ सांगत आहे, कारण की आपण कुठलाही व्हिडिओ कुठलेही पडताळणी केल्याशिवाय सोडत नाही आणि संपूर्ण माहिती असल्याशिवाय कुठलाही व्हिडिओ टाकत नाही. त्याच्यामुळे मी वीस सप्टेंबर दिवशी आपल्यालापर्यंत एक आणखी नवीन जी आर आलेला आहे पोलीस भरतीचा आणि तो जी आर आपण हे करू शकता, बघू शकता. तर त्या जी आरमध्ये असं दिलेलं आहे की आज तारीख वीस सप्टेंबर रोजी जी आर निघालेला आहे दुपारी बारा वाजता आणि तो जी आर लगेच आमच्यापर्यंत येत असतो, कारण की पूर्णपणे पोलीस भरतीचे जे ग्रुप आहेत ते आपल्यापर्यंत आहेत आणि त्या पोलीस भरतीच्या नवीन पोलीस अपडेटसाठी हा जी आर आपल्या ग्रुपवर टाकलेला आहे. आणि त्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे की नवीन पोलीस भरती सध्या महाराष्ट्रात सतरा हजार पदाची पोलीस भरती कंप्लीट होत आहे, म्हणजे झालेली आहे, काही ठिकाणी झालेली आहे, काही जणांची राहिली असेल. तर ही पोलीस भरती चालू असतानाच आणखीन नवीन पोलीस भरती ती म्हणजे सा नवीन पोलीस भरती आता काढलेली आहे आणि ती म्हणजे आठ हजार पदांची भरती आपण जाहीर केली होती. आणि पाठीमागील माझे तुम्ही व्हिडिओ जर बघितले असतील त्याच्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की आठ हजार पदाची पोलीस भरती आपण टी व्हीवर देखील बघितलं असेल, पण आज देखील त्याचा जी आर आलेला आहे आठ हजार प्लस ह्याच्यामध्ये आणखीन चार हजार पदं ॲड होण्याची शक्यता आहे. म्हणजे पोलीस भरतीचा पहिला टप्पा आपण बघितलेला आहे की गेल्या वर्षी झाला होता, म्हणजे दोन हजार वीस पास तेवीसपासून या पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे, आता चोवीस म्हणजे ह्या दोन वर्षात आतापर्यंत तीन पोलीस भरती कंप्लीट होण्याचा टार्गेट ह्या चालू सरकारनं केलेला आहे. आणि त्या सरकारनं आता आपल्याला माहिती आहे की ह्याच्या आधी पोलीस भरती बघत असाल तर पोलीस भरती कधी होत होती, कारण की वर्षातून कितीदा पोलीस भरती होत होती, कारण की दोन हजार एकवीस नंतर पोलीस भरती झाली नव्हती आणि ह्याच्या आधी देखील पोलीस भरती झाली नव्हती. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाल्यापासून पोलीस भरती सलग तिसरा टप्पा आता आलेला आहे पोलीस भरतीचा, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा झालेला आहे. आणि आतापर्यंत कसं आहे म्हणजे का आता जे विद्यार्थी म्हणतात की आमचं वय वाढ झालेलं आहे, कारण की तुमच्या आता समजा पोलीस भरती आपण अठराव्या वर्षापासून चालू करतोय, आप वयाच्या अठराव्या वर्षापासून तुम्ही पोलीस भरती द्यायला चालू केली असेल आणि जर तुमचं आणखीन वय तुमचं आता काही काही जणांचं सत्तावीस चालू असतंय, काही जणांचं अठ्ठावीस चालू असतंय, अशा प्रकारे जर वय जर असेल मग तुम्ही इतक्या दिवस करत काय होता असं तुम्हाला जर प्रश्न विचारला तर बऱ्या बऱ्याच जणांना राग येत आहे, कारण की आपलं एवढं वय होऊस तर तुम्ही काय करत होता, कारण की अठरा वर्ष झाली पोलीस भरती देतोय, अठरा वर्षापासून सत्तावीस वर्षापर्यंत. आता मान्य आहे की दोन मधल्या काळामध्ये पोलीस भरती निघाली नाही, लॉकडाऊनमध्ये दोन तीन तीन वर्ष गेली, पण त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की आणखीन काही भरत्या होत्या जे पोलीस भरती प्रॉपर करत आहेत, ज्यांना स्पर्धा परीक्षेची आवड आहे. त्यामधल्या काळामध्ये आणखीन भरती झाली, S S C M T S एक भरती झाली, त्यानंतर S S C G D ह्या अनेक भरत्या झालेल्या आहेत. आणि ह्या भरत्यामध्ये तुम्ही देऊ शकला नाहीत, कारण की जर तुम्हाला पोलीस भरतीचा जर पूर्णपणे अभ्यास असेल आणि जर तुम्हाला ठामपणे पोलीस भरतीच करायची असेल तर तुम्हाला शंभर टक्के अभ्यास असणं गरजेचं आहे. कारण आता वयाचं काय काय जण एकोणतीस तीस, काय काही वयाचं एक दोन दिन दोन ते तीन दिवस राहिले असतील तरी बी फॉर्म भरतात. म्हणजे इतकं दयनीय अवस्था आहे अशी प्र पद्धतीने झालेली आहे. म्हणजे आपण जर वेळेस वेळ ल निर्णय घेतले, वेळच्या वेळी कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेतला तर तो यशस्वी होतो. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की आता वय वाढीचं झालं, म्हणजे आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की वय वाढून मिळावं, पण वय वाढून वाढून किती वाढून देणार आहे तुम्हाला? कारण की आपण मागील भरतीमध्ये बघितलं होतं काय काही ठिकाणी वय वाढ झाली होतं, पण आता तिसऱ्या भरतीमध्ये वय वाढ होण्याची शक्यता शंभर टक्के कमी आहे, कमीच आहे. शंभर टक्के वयवाढ देण्याची कमी शक्यता आहे. कारण की आता बरेच विद्यार्थी दरवर्षी आ दहावी बारावीवरून बारावीवरून भरती आपल्याला माहीत आहे, दरवर्षी कित्येक विद्यार्थी बारावीचं शिक्षण पूर्ण करून बाहेर येत असतात. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, कारण की जुन्यांनाच कितीदा तर संधी देत बसलं तर नवीन विद्यार्थ्यांनी करायचं काय? कारण की आपण आपल्याला माहिती आहे की म्हणजे सांगण्याचा उद्देश एक आहे की आता बऱ्याच जणांना ह्या म्हणजे ह्याच्या माध्यमातून राग देखील येईल, कारण की सांगण्याचा उद्देश आहे की आपण इतक्या वर्ष केलं काय, हे आपला सर्वप्रथम आपला मु पहिला प्रश्न आहे. आता बरेच जण म्हणतात नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाहीत, सरकारी नोकऱ्या मिळत नाहीत, असं बऱ्याच जणांचं मत आहे. कारण की आता आपण बघितलेलं आहे की दरवर्षी जर सहा महिन्याला एस एस सी जी डीची जागा निघतात, त्यानंतर बऱ्याच ठिकाणी एम टी एसच्या जागा निघतात, पोस्टामध्ये जागा निघतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात भरत्या उपलब्ध आहेत मार्केटमध्ये, तरी पण आपण त्याचा उपयोग करत नाही. म्हणजे हे ह्याच्यामध्ये काय झालं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुक नुकसान देत होत आहे आणि जे विद्यार्थी प्रॉपर करत आहेत त्यांचा देखील फायदा होत आहे. म्हणजे ह्या भरत्या देखील चांगलं आपल्या गरजेचं आहे. पण आपला महत्त्वाचा मुद्दा जो आहे आपल्यापर्यंत जी आर आलेला आहे तो पोलीस भरतीचा आठ हजार पदाची पोलीस भरती होणार आहे. आता वयवाढीचा विषय देखील आता कोर्टामध्ये जाऊ शकतो आणि त्यानंतर आपल्याला कळेलच की काही ठिकाणी वयवाढ होऊ शकेल, पण माझ्या अंदाजाने वयवाढ होण्याची शक्यता कमी आहे. कारण की नवे आता सरकारला देखील चारी बाजूने विचार करावा लागतो, कारण की नवीन विद्यार्थी प्लस जुने विद्यार्थी त्यामधले विद्यार्थी म्हणजे ह्यांनी करायचं काय, कारण की प्रत्येकाला जर वयवाढ वयवाढ देत झाले, आता आपल्याला माहिती आहे की मराठीच्या मुलांना कुठल्याही प्रकार समानता आरक्षण प्रकार कुठलाही नाही. मग जे ई डब्ल्यू एस होते ते देखील बंद करण्यात आलं आहे, एस सी बी सी देखील बंद करण्यात आलेलं आहे. मग या मराठीच्या मुलांनी काय करायचं, ओपन हा खुला प्रवर्ग आहे आणि ओपनच्या विद्यार्थ्यांनी करायचं काय, कारण की जर आता आपल्याला माहीत आहे की जर एखाद्याला मार्क जर पडले, आता पोलीस भरती समजा मेरिट आता मी तुम्हाला सांगितलं आहे, मागे माझे पाठीमागे तुम्ही व्हिडिओ देखील बघू शकता, त्याच्यामध्ये आपल्याला मेरिट कशा प्रकारे लागणार आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण आता सांगण्याचा उद्देश जो आहे तो म्हणजे एवढा मोठ्या प्रमाणात स्ट्रगल जे ओपनच्या विद्यार्थ्याला करावा लागतो, कारण ज्यांनी ओपनमधनं फॉर्म भरला आहे त्यालाच माहीत आहे. कारण आता बघू शकता इथं आपलं समजा पोलीस भरतीचं एकशे वीसचं ओपनचं मेरिट लागलं एकशे वीस मार्काचं, आणि इथं जागा आहेत अठ्ठ्याहत्तर, ह्या अठ्ठ्याहत्तर जागासाठी ओपनचं मेरिट लागलं एकशे वीस मार्काचं दीडशेपैकी मी सांगत आहे, म्हणजे कुठलं एक्स वाय झेड आतापर्यंत लागलं सांगत आहे. आणि त्यानंतर इथं ओ बी सीचा विद्यार्थी आहे, आणि त्या विद्यार्थ्याला देखील एकशे एकवीस मार्क आहेत. मग एकशे अठ्ठ्याहत्तरपैकी ही जागा ह्या ओ बी सीच्या विद्यार्थ्याला मिळू शकते आणि ओपनची जागा एक कट ऑफ झाली म्हणजे सत्याहत्तर जागा राहिल्या ओपनसाठी. म्हणजे अशा प्रकारे होत आहे, कारण खुला प्रवर्ग असल्यामुळे कुठल्याही जातीचा विद्यार्थी त्यामध्ये बसू शकतो. आणि सांगण्याचा उद्देश असा आहे की ओपन हा प्रवर्ग खुला प्रवर्ग आहे, त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना जे प्रॉपर ओपनचे विद्यार्थी आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात स्ट्रगल आहे, त्यासाठी आपण हे करू शकता. आणि नवीन मुद्दा म्हणजे आपलं सांगायचं की आठ हजार पदांची पोलीस भरती डिसेंबर महिन्यामध्ये जाहीर झालेली आहे आणि ह्याचं फॉर्म भरायची सुरुवात जी आहे ते कधी होणार आहे ते आपला मुद्दा सांगणार आहे, कारण की फॉर्म भरायला सुरुवात ही नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगला होणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या शेवट म्हणजे वीस तारीख ते तीस तारखेपर्यंत ह्या फॉर्म जाहिरात निघेल आणि फॉर्म देखील सुरू होतील आणि डिसेंबर महिन्यामध्ये ते जाहिरात निघून फॉर्म भरून घेतले जातील डिसेंबर महिन्यात. आणि दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला सुरुवातीला ही नवीन पोलीस भरती आठ हजार प्लस चार हजार बरोबर बारा हजार पदाची शक्यता आहे असं त्या जी आरमध्ये उल्लेख केलेला आहे. आणि शंभर टक्के जर नवीन वर्षाच्याच बरोबर होणार आहे आणि आचारसंहिता आचारसंहितामुळे ही भरती लांबू शकते, त्याच्यामुळे इलेक्शनचा निकाल लागल्यानंतर ही पोलीस भरती होणार आहे. आणि अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.